নমস্তে, কেমন আছেন? ভালো? আমি आज तयार করছেন रुई माছের झोल. तुम्हाला वाटलं असेल हिच्या तोंडाला काय झालं आहे. बंगाली बोलायचं ट्राय करते मी. तर आज मी ही बंगाली डिश अतिशय टेस्टी रुही जी रोहू मासा येतो ना ते बनवते. तर रोहू मासा बघा छान असं कट करून घेतलेलं आहे. जिथून आपण घेऊ ना त्यांना सांगायचं बंगाली स्टाईलमध्ये कट करून द्या, छान मस्त अशी पेटी वगैरे काय म्हणतात ते सगळं छान कट करायचं, स्वच्छ धुवायची, त्यात मीठ घालायचं आणि हळद घालायची, एवढंच घालायचं आहे हां. आणि मस्त कोटिंग करून घ्यायचं. आणि हळद मला दीड चमचा मी हळद घेतली आहे आणि मीठ पण घेतलेलं आहे दीड चमचा छान. आणि या मस्टर्ड ऑइलमध्ये मोहरीच्या तेलामध्ये असं तळायचं ते. मिक्सर एका साईडला आवाज येतच असेल, ते मिक्सर बनवत आहेत चटणी, हिरवी चटणी. ह्या ही बघा, ही हिरवी चटणी अतिशय टेस्टी या मच्छीबरोबर लागते हां. रोहू माशासोबत अशा तळली आहेत ना आणि या चटणीवर खायचं, वा वा वा, खूपच छान. तर मग अशी खरपूस अशी तळून घ्यायची. मी झाकण ठेवते कारण ते तडतड उडतं ना फार, तर मग थोडा वेळ झाकण ठेवते मी. नंतर दोन्ही बाजूनी छान असं परतून घ्यायचं आणि खरपूस तळायची, कारण ती नंतर आपण जी ग्रेव्हीमध्ये टाकतो ना, वाव, इतकं ते छान सोक होतं ना, भिजते आणि इतकं छान लागते ती. हा, पण ही फ्रायसुद्धा छान लागते. तर मी दोन्ही पद्धतीने आम्हाला आवडते आणि मी फर्स्ट टाईम केली होती ही मच्छी आणि खूप छान लागली होती, त्यामुळे आमची आता ही फेवरेट झालेली आहे. बघा कशी कुरकुरीत तळून घेतली आहे मी. आता ती काढून आणि आधी चटणीसोबत फस्त करणार आहेत आम्ही. मस्त बघा कडक कडक तळली आहे. आणि आता ह्या हिरव्या चटणीसोबत आम्ही खाणार आहोत, आस्वाद घेणार आहोत आणि नंतर पुढची प्रोसेस. तर बघा खाऊन झालं छान. आता ग्रेव्हीची तयारी. तर ग्रेव्हीसाठी एक चमचा पूर्ण मोहरी घेतलेला आहे, मोठा चमचा. त्यानंतर जिरं घेतलेलं आहे आणि बडीशेप एक चमचा. आणि हे जे आहे मी वाटून घेणार आहे. त्यासोबतच लसूण घेतलेला आहे, अद्रक घेतलेला आहे, हा अर्धा टोमॅटो आणि चतकरसा असा कांदा बघू शकता, त्यात हळद टाकलेली आहे. छान अशी ही पेस्ट बनवायची, हळद आणि धण्याची पावडरसुद्धा, आणि ही छान अशी वाटून घ्यायची हां. आणि यात मोहरी थोडी क्वांटिटी जास्त लागते हा, तर भाजून घ्यायची म्हणजे कडवटपणा निघून जातो. बघा हे झालेलं आहे. आणि जे तेल उरलं होतं ना मच्छी फ्राय केल्यानंतर, त्या तेलामध्ये मी कढीपत्ता टाकला. त्यात आता मी अशी मधून चिरलेली मिरची टाकते म्हण. आणि जास्त आपल्याला काही गरम मसाले वापरायचे नाही आहेत, सिंपल मसालेच आपण वापरणार आहात. हे चांगलं असं तडतडलं ना की मग यामध्ये हा मसाला टाकणार. मसाला टाकला की मग छान परतून घ्यायचा. तो अद्रक लसणाचा कच्चा जो फ्लेवर असतो ना तो थोडासा गेला पाहिजे, त्यामुळे पाच मिनटं तरी परतून घ्यायचे तेल सुटेपर्यंत. तुम्ही बघाल की तेल ऑलरेडी सुटलेलं, पण परतून घ्यायचं छान.
आणि मग त्यामध्ये आपण टाकणार आहोत कांदा आणि टोमॅटो अगदी बारीक चिरलेला, म्हणजे ती अशी छान टेक्स्चर येतो त्या फिश करीला. आणि छान ते असं आपल्याला काय करायचं आहे ना, मॅश करायचं नंतर. मग ते लवकर शिजावं यासाठी मी मीठ टाकलेलं आहे. मीठ ऑलरेडी मच्छीमध्ये आहे, माशामध्ये टाकलेलं आहे, इथे पण मीठ टाकलेलं आहे. नंतर पण आपण जर गरज पडली तर टाकू शकतो. तर बघा आता हे मी छान मिक्स करून घेणार आहे आणि झाकण ठेवणार आहे की ते लवकरात लवकर नरम व्हावं कांदा आणि टोमॅटो.
आता यामध्ये घालते मी.
आणि त्या अगोदर मी टाकते यामध्ये हे लाल तिखट. तर हे लाल तिखट टाकलेले आहे, छान असा कलर येतो या लाल तिखटाला. तर तुम्ही हे मसाला जो आहे तुम्ही मी एक कॉन्टॅक्ट नंबर देते, तुम्ही मागवू शकता. छान असा मसाला आहे हा. हा मसाला फिशमध्येही टाकू शकता, व्हेज भाजीसुद्धा बनवू शकता किंवा चिकन मटन ते काही त्यामध्ये वापरू शकता. त्या तुमच्या फ्लेवरनुसार आहे. एकदा टेस्ट करून बघा तो मसाला. मी कॉन्टॅक्ट नंबर पण तुम्हाला देणार आहे, जे हे मसाल्याची सेलिंग करतात त्यांचा, ते मेन्शन करणार आहे. बघा आता हे मसाला टाकलेला आहे मी आणि बघ पाच मिनिटांनंतर झाकण खोललं, छान असं तो सगळं कांदा त्यानंतर टोमॅटो मॅश झालेला आहे. आपल्याला छान असं परतून घेतलं ना की चमच्याने पण थोडंसं आणखीन आपण परतून घेणार आहोत, म्हणजे ते तुटेल, असं मॅश होऊन जाईल. आणि नंतर आपण त्यामध्ये टाकणार आहोत गरजेप्रमाणे पाणी. ओके, बघा या मसाल्यामुळे छान असा कलर आलेला आहे. तुम्ही सिंपल Red Chilly Powder टाकली तरीसुद्धा चालेल, आपण या मसाल्याचा फ्लेवर आणखी मला छान वाटला. तर आवडीप्रमाणे आहे, मी तुम्हाला सांगते. तर एकदा टेस्ट करून बघा हा मसाला. या म फिश करीमध्येच नाही तर चिकनमध्ये सुद्धा, सिंपल चिकन आपण फ्राय बनवतो ना सुकं, त्या टाय त्यामध्ये सुद्धा तुम्हाला यूज करू शकता. तर बघा पाणी टाकलेलं आहे मी आणि दीड ग्लास पाणी टाकलेलं आहे. आणि आता ही फिश करी जी आहे ना ती मी आता छान उकळून घेणार आहे. पाच मिनटं किंवा दहा मिनटं मी झाकण ठेवणार. आता ते पाच मिनटानंतर झाकण उघडणार, पुन्हा पाच मिनटं ठेवणार आणि छान असं गदगदून असं उकळू देणार आहे. बघा आता यामध्ये मी घालते ही फिश आणि आता बनणार आहे हे ruimacherjhol. तर हे कसं वाटलं बघायला ते तुम्हाला दिसतच असेल. अतिशय टेस्टी अशी ही ग्रेव्ही दिसते आणि तशीच खा चवीलासुद्धा तेवढीच टेस्टी आहे. तर नक्की करून बघा या स्टाईलमध्ये, बंगाली स्टाईलमधले ही ग्रेव्ही खाऊन बघा. कारण मी एकदा टेस्ट केली होती आणि तिथून मी म्हणजे महिन्यातून किंवा दर दोन महिन्यातून एकदा तरी मी बनवते ही. तर बघा दहा मिनटं पुन्हा मी ही मच्छी टाकल्यानंतर मी सोक करून म्हणजे शिजवून घेतलेलं आहे, म्हणजे सोक झालेलं आहे पूर्णपणे. यामध्ये आता कोथिंबीर मी वरून भुरभुरणार आहे. तर ह्या फिश करीचा टेक्स्चर बघू शकता आणि त्या मसाल्यामुळे याचा छान असा तवंग आलेला आहे.
रेडनेस जो आहे तो आलेला आहे, मस्त वाटतंय ते करी. आणि कोथिंबीर आता भुरभुरते आणि मग मी ते खाणार आहे गरम गरम भातासोबत, चपातीसोबतही छान लागेल, भाकरीसोबत नाही लागणार छान, कारण यासाठी की हे मस्टर्ड ऑइलमध्ये बनलेलं आहे. त्यानंतर ती रोहू मासा आहे, तर भाकरीसोबत इतकं मजा नाही येणार, चपातीसोबत किंवा मग आपलं भात जो आहे त्याच्यासोबत अतिशय टेस्टी लागते. नक्की करून बघा मित्रांनो, मैत्रिणींनो. आणि मी आता चालू करणार आहे माझं जेवण. तर यामध्ये मी वाफळलेला भात, त्यानंतर लिंबू आणि हिरवी चटणी आणि माझी फिश करी. तर ती फिश करी जी आहे फ्राय, तर आम्ही आधीच मस्त पोट भरून खाल्ली आहे आणि आता आम्ही करीचा आस्वाद घेणार आहोत. तर ही फिश करी कशी वाटली ती नक्की सांगा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा मित्रांनो, लाईक करा. तर ही आहे रुई माशेर झोल. या जेवायला आणि thank you so much. खूप भालो लागछेन. माझ्या ॲक्सेंटसाठी किंवा माझे जर शब्द चुकले असतील तर मला माफ करा. मला बंगाली येत नाही आहे, फक्त असंच आपलं झाडायचं म्हणून झाडायचं, असं कुठून तरी कुठून तरी ऐकलेलं आहे, त्यानुसार आपण बोलायचं. तर चला जेवून घेते. धन्यवाद. Thank you very much for watching.